श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आता नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि ह्या नवीन वर्षामध्ये आपल्या अवतीभोवती जे काही शत्रू आहेत तर त्या शत्रूंचा आपल्याला खूप त्रास होत असतो. आता लोक आपल्या घरामध्ये येतात, समोरच्या लोकांच्या मनामध्ये, व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. आपल्याबद्दल ते आपल्यासमोर खूप गोड गोड बोलतात, खूप चांगलं बोलतात, पण आपली प्रगतीही त्यांना बघवत नाही आणि ही प्रगती कुठेतरी त्यांच्या डोळ्यामध्ये खूप खुंपत असते. तर त्यासाठीच या शत्रूंचा नाश होण्यासाठी, नाश म्हणजे काय, त्यांनी आपल्याबद्दल अशा प्रकारची वाईट भावना ठेवू नये आणि त्यांच्या मनामध्ये नेहमी आपल्याबद्दल चांगली भावना असावी, आपली प्रगतीवरती ते जळू नये. तर यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. कितीही मोठा शत्रू असू द्या, ह्या उपायाने आपल्या जीवनातील कोणताही शत्रू असू द्या तर तो नक्कीच नष्ट होईल आणि आपल्याबद्दल त्याच्या मनामध्ये एक चांगल्या प्रतीची भावना तयार होईल. बघा, या शत्रूंची नजर अशी असते ना, आपल्या घरामध्ये आली की त्यांची नजर आपल्या घराला लागते आणि आपली प्रगती कुठेतरी थांबून जाते. मग आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. म्हणजेच काय, आपण काय म्हणत असतो की माझ्या कष्टाला माझ्या नशिबाची साथ मिळत नाही. तर त्यासाठीच हे जे काही दोष आहेत, हे सर्वच दोष, शत्रुपीडा असू द्या, शत्रुबाधा असू द्या, वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, नकारात्मक शक्ती असू द्या, या सर्वांचाच त्रास हा आपल्याला होत असतो. आपण खूप कष्ट करतो, उपाय करतो, सेवा करतो, पण प्रथम हे जे दोष आहेत हे दोष दूर करणं महत्त्वाचं असतं. आपल्या घरात असणारे हे जे दोष आहेत ते जर दूर झाले तर नक्कीच आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर त्यासाठीच आपल्याला दिवा लावत असताना रोज आपण देवपूजा करत असतो. बघा, रोज देवपूजेमध्ये आपण सकाळ संध्याकाळ दिवा लावत असतो. दिव्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये सकारात्मकता वाढत असते. बघा तुम्ही, नाहीतर आपण ज्यावेळेस दिवा लावतो घरामध्ये सकाळ संध्याकाळ, किती छान प्रसन्न आपल्याला वाटत असतं. तर त्यासाठीच या दिव्याचं महत्त्व तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तर याच दिव्याचा आपल्याला एक छान उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्की आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे, आपल्या जीवनातील जे काही दुःख आहे तर ते सर्व दूर होतील आणि ह्या शत्रूंपासनं, या शत्रुबाधेपासनं आपली मुक्तता होईल. उपाय काय करायचा आहे तर ते बघूया. आता हा उपाय तुम्हाला कुठे करायचा आहे तर सर्वात प्रथम हा उपाय तुम्हाला शिवमंदिरामध्ये, तुमच्या आजूबाजूला कुठेही अगदी छोटंसं जरी भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय सलग तुम्हाला 21 दिवस करायचा आहे. त्यानंतर 21 दिवस एक तर तुम्ही सकाळीच उपाय केला तर सकाळीच बरोबर तुम्हाला 21 दिवस उपाय करायचा आहे. संध्याकाळी केला तर रोज 21 दिवस तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोड्याशा दुर्वा घ्यायच्या आहेत आणि एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. पाणी हे आपल्याच घरचं असावं. पाणी बघा, काही लोक काय करतात की शिवमंदिरामध्ये जातात आणि तिथलंच पाणी असतं तर तेच यूज करत असतात. असं करायचं नाही. पाणी हे आपल्याच घरातलं, आपल्याच माठामधलं पाणी घेऊन जायचं आहे. नळाचं म्हणा, माठामधलं म्हणा, जे कोणतं पाणी असेल तर ते तांब्याभर पाणी तुम्हाला भगवान शिवशंकरांना घेऊन जायचं आहे आपल्या घरून. त्यानंतर 2 लवंगसुद्धा तुम्हाला घेऊन जायचे आहेत. आता काय करायचं आहे, तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रथम तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. प्रथम गणपती बाप्पांच्या जागेवरती पाणी टाकायचं, नंतर भगवान कार्तिकेयांच्या जागेवरती, त्यानंतर अशोक सुंदरीच्या जागेवरती, त्यानंतर माता पार्वतीवरती आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांवरती उरलेलं सर्व पाणी आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत म्हणत तुम्हाला टाकायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर ज्या दुर्वा आपण घेतलेल्या आहेत, दुर्वा कितीही घ्या तुम्ही, 5 घ्या, 7 घ्या, 11 घ्या, कितीही घेतल्या तरीही चालेल. ह्या दुर्वा तुम्हाला भगवान शिवशंकरांवरती तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर लवंग ज्या घेतलेल्या आहेत तर त्या लवंग तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. दिव्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला या दिव्याने भगवान शिवशंकरांची आरती करायची आहे. आरती केल्यानंतर तिथे तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि हा एक जो मंत्र म्हणत आहे तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम विष्णवे रुद्राय नमः, ओम विष्णवे रुद्राय नमः या मंत्राचा तुम्हाला पाठ करायचा आहे. तर किती वेळेस, तर एक माळ तुम्हाला करायची आहे. रोज एक माळ तुम्हाला या मंत्राची करायची आहे आणि भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये जो कोणता शत्रू मला त्रास देत आहे तर त्या सर्व शत्रूंपासून मला मुक्ती द्या, माझ्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी सर्व दूर करा, अशी आपल्याला भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. आणि सलग 21 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खंड पडून द्यायचा नाही. खंड पडल्यानंतर परत नव्याने तुम्हाला हा उपाय किंवा ही सेवा जी आहे तर ती तुम्हाला परत नव्याने करावी लागेल. सुतक पिरियड्स वगैरे असेल तर उपाय करता येणार नाही. सुतक पिरियड्स संपल्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आता उपाय चालू असतानाच मध्ये जर सुतक पिरियड्स आलं तरीही तुम्हाला खंड पडणार आहे, तर त्यामुळे सुतक पिरियड संपल्यानंतर परत तुम्हाला नव्याने ही जी सेवा आहे तर ती चालू करावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे आणि एक माळ तुम्हाला जो मंत्र मी सांगितलेला आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे.
ओम विष्णवे रुद्राय नमः, ओम विष्णवे रुद्राय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने सलग 21 दिवस हा जो दिवा आहे तर तो आपल्याला रोज भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये लावायचा आहे आणि 21 दिवस आपल्याला ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. आता जे तुम्ही तेल वापरणार आहात तर ते मोहरीचं तेल तुम्हाला वापरायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेल तर जे चमेलीचं तेल असतं तर ते वापरा, पण शक्यतो करून मोहरीचं किंवा चमेलीचंच तेल तुम्हाला वापरावं लागेल, दुसरं तेल शक्यतो करून वापरू नका. मोहरीच्या तेलाने काय होतं की आपल्या जीवनाचं जे काही दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य आपलं दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा प्रकारे हा आपल्याला उपाय करायचा आहे. तर नक्की हा उपाय तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.